नमस्कार मंडळी, नमस्कार. आता मी माझ्या घराजवळ, म्हणजे हे आपला घर आहे आणि ह्या घराजवळचं सगळं वातावरण आहे. हे बघा, सुंदर वातावरण आहे आमच्या घराजवळ. समोर एक दोन घरं आहेत सगळी आणि असं वातावरण आहे छानसा. आणि आता माका दररोज भेटू घेतात ना, तसे आता काही मित्र मला भेटू घेतच आहेत. तर तुम्हाला दाखवते कोण आहेत ते. ह्या बघा, या झाड आहे, म्हणजे पानपोईचं झाड आहे. मी ही रुजवली आहेत, कारण ना मुतखड वगैरे झालं ना आणि ह्या पान जर चघळून खाल्ला ना तर मुतखड 100% पडता. त्याच्यामुळे ही पानं मी मुद्दाम ठेवली आहे. कोण आजारी वगैरे असेल ना तर हे घेऊन जातात असं वाटतं एकंदरीत. अरे दादा, मी मला बाईक घेऊन आणार म्हणून मी आपला व्हिडिओ घेऊन तयार आहे.
नाही नाही, बाईक नाही, डायरेक्ट रिक्षा घेऊन आले.
तर रिक्षा घेऊन आले, फायनली रिक्षा घेऊन आले सगळे. हे बघा, तो ओमकार आहे आणि त्याच्यावर सगळे सवंगडी मित्र परिवार.
हे आपले मित्र परिवार.
हे बघा, सगळे आलेले आहेत. प्रवास कसा झालो, सगळा सामान आलेलं ते काढतोय सगळा. हे बघा,
येऊ का मी? येऊ का मी?
हे बघा, आता हे बघा काय करतोय ते, जीवाचं रान करतोय हे बघा. <laughs> बाकीचे पाटी आहेत.
ठीक आहे, येतात.
हे बघा, हे बाकीचे आता पाटे राहिले होते. सगळा सामान आणतात. मग सगळा आणला, मसाला सगळा आणला बाय.
सगळं सगळं आहे.
आहे तर मग टेन्शनच नाही आहे, मग हरकतच नाही. चला चला चला, बाकी काय नाही नाही <laughs> बाकी काही नाही ना. ओके, तर अशी आता धमाल होणार आहे. थोड्या थोड्या वेळाने दाखवते काय काय होतं. सांग जरा आपल्याला एकदा काय सांगितलं.
उजव्या साईडला नाही जायचं तर डाव्या साईडने मारायचा.
म्हणजे ह्या साईडसून.
हा, ह्या साईडून.
ओके, हां,
आणि डाव्या साईडला जायचं असेल तर उजव्या साईडने मारायचा.
ओके. आणि पाटी
रिवर्स.
पाटी दिवस माहिती आहे पण हा हा मग आता घे, उजव्या साईडला फिरव, त्या साईडला फिरव बघूया तुझ्या. त्यामध्ये त्या साईडला जाऊ दे होडी, बघूया. हे जरा त्यासनी टेक्निक देते आहे कशीच फिरवायची, कारण उगाच लोक घाबरतात. खरं हे मर्दासारखे मर्द आहेत, मग ह्यासनी मी जरा ट्रेन करायचं बघते आहे. बरोबर, परफेक्ट परफेक्ट परफेक्ट, शाबाश. हां, असं गेला पाहिजे. आता कसा आता म्हणजे जात आहे ना आता होडी.
हो हो, जात आहे.
हां बरोबर. मग जाऊ दे, मार जरा ताकद की मार. हां, असं शबाश.
खाऊन नाही आला
समोर गेली पाहिजे आता, नाकासमोर गेली पाहिजे, परफेक्ट असला पाहिजे. एकदा इकडे एकदा तिकडे, बरोबर. बघितलं हो.
शिकलं तुलाच लागलं.
एक नंबर, मजा आला. आता जेव्हा इकडे आणशील ना तेव्हा तू व्यवस्थित आणलीस तर समजायचं शिकलो नाही.
हा, मला लगेच शिकला आता. ते व्यवस्थित जर आणला की काय, हा टर्न मारणार आपोआप टर्न.
हो बरोबर. हां,
आता आपोआप टर्न मार,
आता फुल फुल टर्न मार बघूया. इकडे आण आता, इकडे आण आता, इकडे आण बरोबर बघूया
आपोआप टर्न बसेल जाग्यावर.
बघूया इकडे बरोबर बसला पाहिजे.
हाय असाच, हाय असाच.
मारेल बरोबर, जवळजवळ त्याच्या दिमागात आलाय.
हा
फुल टर्न मारायचं असेल ना तर बाहेर मारायचे एकदम. फुल मारायचं बाहेर मारायचं एकदम, बाहेर बाहेरून बाहेर लांबून लांबून. हा, फुल मारायचं असलं तर हा असा बरोबर. ही टेक्निक आहे.
हा, आता बसणार क्लास.
शबाश शबाश
उद्यापासून करल्याच हेमंत नागरेकरची होडी फिरणार.
शबाश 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 शबाश. आता पुढे जर आपटणार असेल तर उलटा माहिती आहे ना, आपटणार असेल तरच. आता अंदाज घे बघ काय बरोबर लागणार आहे काय नाही. नाही घे, बरोबर आहे, येत आहे आता बरोबर.
आता फुल मार, हा जरा फुल मार,
जरा त्या साईडून मारायचा बघ, त्या साईडून मार जरा, फिरताय बघ होडी.
हा फुल मार, हा जरा फुल.
तुम्ही हातभार लावा रे त्यासनी आता जरा. फुल मार, फुल फुल लांबून लांबून फुल म्हणजे अरे सटकलो बाहेर म्हणजे.
दे, हा, दे. टाकायची. आधी आता जरा.
ए इकडे मार आता, ए ह्या साईड, ए इकडे मार ना, रिवर्स रिवर्स रिवर्स. अरे तर तिकडे येणार ना, असं काय करताय मग.
रिवर्स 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 रिवर्स.
हां आता कसा
परत जाणार तू तिकडे.
आता घेणार तो बरोबर.
आमचा चान्स घालवलास तू.
अरे रिक्षा आहे ती.
तर बघितला हो, म्हणजे काही क्षणात थोडंफार तरी शिकलो आहे तो. म्हणजे आता तुका आता टेक्निक थोडासा आला आहे ना, हां म्हणजे असं टेक्निक घेऊ शकता, फक्त मेहनत करायची इच्छा हवी. आणि ते आता आलेले आहेत आणि आता आपला माणसं पण आले आहेत, तर जरा यांच्याबरोबर त्यासनी पण एकदम फिरवून घेऊया.
अरे इकडे इकडे.
टाकणार होती परवा पाऊस कर, मस्त व्हिडिओ करतो आपण, दारू तर लय बोलताव आणि जास्त मनावर घेऊ नको तू पण. विनोद ऐकून सोडून दिला विषय होय ना. म्हणजे काय घ्यायचीच गोष्ट असं मनावर नाही घ्यायची. समजा 1 लाख बँकेत आहेत, किती 1 लाख बँकेत आहेत, त्यातले 10 रुपये कोणी काढले तर त्याचा जास्त विचार नाही करायचो, बाकीचे आहेत ना, मग त्याचा विचार घेऊन कशाक मरतावाय समजा ना. तसा 100 लोकांना चांगला म्हणताना एका कोणी वाईट म्हणा दुरुस्त करायचो, आपल्या खिसगंत ठेवायचो नाही त्याका, चल फुट लक्ष द्यायला जास्त ही करायचं नाही, म्हणून टेन्शन घेऊ नका. ह्याच मला सांगणार आहे सगळ्यासनी. आणि अटॅक नाही येण्यासाठी त्या सगळ्यांना सांगतोय की पाठचा का आठवू नका, वाईट बरा विसरून जा, पुढे काय होणार आहे तर आपण विसरून जावा, देवावर विश्वास ठेवा, आता बरोबर होणार आहे. फक्त आत्ता लक्षात जगशाल ना तर चांगला जागा. उत्तम कर्म करायचा, कोणा लांडीला पाडी करायची ना, फसवायचं नाही, मस्त आनंद जगायचा, अटॅकच येणार नाही ना, बरोबर ना.
बरोबर.
याच सांगतोय मी सगळ्यासनी. जगतात काय सगळेच जगतात हो, ते काय ते बघा, ते पण जगतात, ते आपलाच बघतात व्यवस्थित. ते पण आहे.
ती पण रक्तमासाची चुकत.
बघा ना कसे आहे, मस्त बघतायत ते. अरे कोण येत आले बोलत नसतील ते. बघा हा ड्रायव्हर महत्वाचा आहे.
बरोबर गाडी हातात.
मगाशी पण त्यांना वल्ल्यावर चांगलं चालवलं होती.
घे इथनं वरती घ्यायची, इकडे वरती घ्यायची,
हां तिकडे आता आपडशील आणि टायटॅनिक करशील. ह्या साईडला घे जरा.
आपल्या वर जाऊ दे.
हे बघ, ह्या साईडला घ्यायची असेल तर ह्या साईडला टाकू लागत नाही, तिकडून तसं तीच पोझिशन राहा, पण टाकताना अशी टाक.
या साईडला टाक.
ओके हा बरोबर. हां म्हणजे हाच हा रे तो होणार आहे हो.
बरोबर आहे ना?
गेले गेले
लायसन काय भेटता याचा?
<laughs> लायसन का मी मिळवून देईन.
लायसन काय भेटता?
माझ पण गरज आहे. थांबता का विचारा इकडे. हां
तुम्ही जा फुल मारा.
पण काय
हां तू मार, तू पण घे मार. ते हे हाय भली आहे 2-3.
मिनिटं जा, ए जा फेरी मार, हे मार जा, दांडका मार.
तिकडे तिकडे न्यायचे असेल तर त्या साईडला असं लागायचं, समजलं ना? हां ओमकार पण
आम्ही शिकतोय.
इकडे सगळे इकडे मारे
काय
ओ ओ ओ
सचिन. अरे तिकडे कुठे मारतोय? इकडे इकडे मार.
इकडे लावा. थांब रे, घेतली बरोबर, थांब.
काय
शिकलो first second first first second third.
First Omkar काय प्रकार काय हा?
काय वेगळा प्रकार आहे. गाडी पुढे पण जात आहे, मागे पण येत आहे, गोल पण फिरत आहे. आता आता जरा बरोबर चालते.
ए तिकडे जाताय रे.
ते पुढे दगडे आहेत. हा आता एक काम करा, फिरवा फिरवा आता.
हा
हा तुम्ही मारा जोरदार, तुम्ही मारा जोरात जोरात मारा, तर टर्न मारणार. मारा टर्न, मारा टर्न, मारा टर्न, बरोबर आहे, मारा टर्न, शाबाश.
बरोबर आहे ना?
चालतो वगैरे असं म्हणतो ते.
हां तर उलटा मारूया आता. शाबाश.
हो तेलकट.
हां, त्याच्यामुळे जवळ थोडंसं पाणी सांडत आहे.
हा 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 हा. तो खय बा किर किर बागे बाहेर करतो की काय नाही ना?
हा का किर बागेत. हो होय.
हा, तो परवा हा बोलला कोण माहितीये काय, नाक्यातला किर किर वडा पाव तो बोलला.
काय बोलला?
तर हा मग तो हा तिकडे तिथे यायला मग रोड बरं पडेल तर इकडे ट्रॅफिक जाम होतं इकडं ना.
शिवांश कुठे? शिवाय, ए शिवांश,
इकडे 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 सरळ घे, सरळ कर.
ए शिवांश.
हा कर, चालू केलं. ए बाप्पाला बुडबू का इथं डॅडाला?
चालू आहे मग, चालू करत नाही काय.
ए डॅडाला बुडबू का इथं?
तर आता आमचा बोटीन फिरून झालाय, होय ना रे?
होय.
कसा वाटला?
एकदम भारी
मस्त वाटलं.
वाटलं.
अडक.
होय ना? चला आता लाकडा जमव.
हा, जेवण बनवायचं आहे.
हा, जेवण बनवतो, जेवण तर बघूया काय बनवायचं आहे इथं.
जेवण बनवायचं आहे.
तर चालला होता लाकडा जमवायस. हे बघा रती मारती आले आहेत. आजची रात्र यांच्यासाठी दिलेली आहे. चलो, गॉगल घालून तुला लाकडं दिसतील काय? तर आम्ही आता लाकडं जमवत आहे बघा. यांना ही लाकडं घेतल्या नाहीत तिकडे, पकड तिने काढल्या नाही ना तिकडे.
होय, काढला नाही.
चला, संध्याकाळचं असं वातावरण मस्तपैकी वातावरण आहे. बाजूस कलावती आईचं भजन चालू आहे. ए काढलो काय? ए लाकडा काढलो काय?
हा, काढली काय?
चला घ्या, चला घ्या, चला उचला, चला. हे बघा जबरदस्त कामगिरी केल्याने आहे, म्हणजे काय ते संसार करतील वाटतं, का एकंदरीत अंदाज आहे.
फळणी खट्ट्याक.
जाऊ दे, चला भरपूर झाले आता,
माझ्यातली थोडी माझ्याकडे दे, माझ्यातली घे तू घे.
बस, नाही तर नंतर येऊ लागले तर. <laughs>
तीन लागतील ना?
हा 3-4 हा घ्या.
तू घे, तू घे.
हे बघ काय, हे बघ, हे घे, हे बघ, ह्याच्या खाली आहे बघ. हा बसतील ना.
हा जरा वाकडा आहे.
आम्ही आता कधी काम केलेलं नाही असं वाटतं मला.
<laughs>
काही काम केलेलं नाही असं लग्न
करतो का पहिले पार्टी करतो करतो ना. हे आम्ही चूल बनवले आहे.
हा हे आमची चूल चूल बनवलं नाही बघा.
माचीस.
हे माचीस माचीस पेटवतो.
काय फायर ब्रिगेड आहे ना?
लायटर आहे ना? अरे चुकून नाही लाकडा लाकडा लावा.
काय म्हणजे फायर ब्रिगेड आहे.
आधी कशा आज हे बघा जोरदार चालू आहे कटिंग कटिंग. आयला ओमकारला जाम हे आहे रे, अनुभव आहे, पण प्रोफेशनल गळ्या बिळ्यात आहे बघा, हेडफोन घालून प्रोफेशनल आहे, कटिंग चालू आहे. आणि तू काय, तू बघतोस आहे, तू काय काम केलंस काय?
मी नाही नाही, मी करतो आता काम.
पण होय काय मग
राईस राईस शिजत
राईस शिजत घातलाय मी तिकडे.
राईस बीस? ओके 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 ओके. तर हे सगळे सामग्री आहे आमची सगळे इकडे.
राईस
हे बघा लिंबू, हे लिंबू खायचे आहेत ना काय अंगावर काढायचे?
राईस शिजायचं काम. नाही नाही, अंगावर नाही,
खायचे खायचे.
<laughs> ठीक आहे, Okay okay okay.
तो विषय नाही आपल्याकडे.
तुम्ही काय करता? इकडे जोरदार चालू आहे तयारी. हे बघा, आ चिकन ना, आ जबरदस्त.
दाखवत आहे.
हे काय काय आहे हा प्रकार? दोन दोन भाग कसले?
नाही, ते पुरत नाही जागा म्हणून इकडे वाढलं.
हा ओके ओके, पुरत नाही म्हणून. ओके, हे बघा बाब्या आहे इकडे.
आणि हो जातीने काम करत आहे बघितलं हो बघा, सगळं धुवून धुवून पद्धत सगळं स्वच्छता आहे. हे बघा, हे लाकडा किती आहेत बघा, लाकडा आहेत. इकडे चूल चालू आहे. इकडे काय आहे बाबा, भात ना, भात ठेवल्याने आहे.
हा.
आणि आता चिकन 65 ना, परत कौलावरचा चिकन, असं सगळी सिस्टीम आहे.
बस ना इथं बस ना, पाण्याचा बेस्ट आहे.
बस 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 बस. होय.
नाही पाणी आणेन मी आता अगदी संपलं तर,
नको नको,
नाही पण गरम पाणी होतं ना ते.
काय टेन्शन. हां ओके ओके, हां ओके ओके ओके,
गरम पाणी चांगलं होतं.
चांगलं उकळ धुतलं गेलं.
होय बरं. शब्बाश रे शब्बाश व्हिडिओ. हां आता कसं बघा शिस्तबद्ध चालू आहे सगळं कामगिरी.
हे घे चिकन.
ओके धक्का आता कसं मग एवढं पद्धतशीर असलं पाहिजे. बघा ही बहिणी चांगली आहे, ही बहिणी आडत करताय. त्याचं नाव काय ते?
हेमंत.
हेमंत वहिनी. बघा नाकरेकर वहिनी, ए, नाकरेकर वहिनी.
नाकरेकर वहिनी. हा, ही नाकरेकर वहिनी, ती गावडे वहिनी.
जबरदस्त असं चालू आहे ही. थांब थांब आता.
एकावर
तर एकंदरीत सगळा एकदम झकाझक झालेला आहे. म्हणजे कौल फ्रायचा पण सिस्टीम झालेली आहे. इकडे भात पण जवळजवळ होत आलेलो आहे बघा.
तिकडे आतमध्ये भात लागतोय की खाली का रे? हा दाखव, हे दाखव.
कोणती वहिनी?
बाई ती.
नाकरेकर वहिनी.
नाकरेकर वहिनी.
नाकरेकर वहिनी.
ही नाकरेकर वहिनी. गावडे वहिनी कुठे? इकडे आहे, साईडला आहे.
हा कुठं आहे?
ही काय?
ठीक आहे इकडे
आणि ही कुठली?
पेजे वहिनी, पेजे वहिनी, पेजे वहिनी, ही पेजे वहिनी.
ही पण ही गावडीच ना? हा, ही गावडे वहिनी ना? ही गावडे वहिनी ना?
धन्यवाद वहिनी.
वहिनी.
हो, ही धनाडे वहिनी इकडे आहे.
हे बघा, हा
आणि
इकडे आहे.
सारंग माफिया.
हा अच्छा हा ओके. लाईट पेटवायला पेटू शकता. तर आता हे बघा फ्राय झालेला आहे, कौल फ्राय झालेला आहे. थोड्या वेळा आपण तोंडात टाकू, चव घेऊ, बघूया.
जरासा वर अर्धी बॉटल वर, अर्धी बॉटल तिकडे.
आशान बघतच आहेत कधी होत आहे असा.
आणि आता पळी आणून ठेवले
तोंडाला पाणी सुटलंय.
तोंडाला पाणी सुटलं आहे.
झाडा पाहिजे तुला.
<laughs>
आयडियाच मध्ये. हा,
झाडाला की बळी हवे.
पळी आण, यातला तेल त्यांना लागला पटकन यातला देता येईल.
ह्याच्यात हे 65 सावकाश खाना मग गरम आहे म्हणजे.
आज झापताय.
लिंबू किती मस्त पाहिजे मला मार्गे
एकदा ती काका तुम्ही पार्टीला कुठे म्हणजे हातात घरात कुठेतरी आणि वाघाचो आवाज काढला, अरे चिकनचं टोप घेऊन गेलो.
हां आईचं वाघ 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 आईच <laughs>
मी व्हिडिओ हसलो तो. अरे बरोबर लावून ठेवला मी.
गेम केला त्यांचं. आता पटकन होईल जरा तेल टाकला मस्त गेला.
कौल फ्राय. आणि हे हे 65 ना रे,
सगळंच करून घेऊया ना.
होय,
होय.
हे बघा 65.
नको ती बाटली काढते बघ.
वाटलं ना तरी लॉक कर. आता पटकन होईल.
अजून
खेकडा पण आहे जबरदस्त, खेकडा सुद्धा आणलेलं आहे. कुर्ले की खेकडे आहेत रे?
ही कुर्ली करा करा करा, व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
मला आपला ड्रायव्हर एकच आहे.
हा बर्फ गाडी पाठवा लागा.
हात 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 हात. अबे अबे ये, अबे.
बर्फ.
तर चिकन जेवण जेवण जवळजवळ झालेलं आहे.
मनोज, मनोज.
आणि बुम कसं झालं जेवण?
एक नंबर, छान.
एक नंबर ना साहेब, कसं झालं?
गरम गरम सॉलिड.
होय ना, ओके ओके. साहेब कसं झालं आहे?
एक नंबर.
एक नंबर. हायला एक नंबरची वार्ता नाही. साहेब कसं आहे तुम्ही?
एकदम कडक
कडक आडत
आणि आडच.
आडस.
आडच. हा बाकी बाकी मजेत.
बाकी म्हणजे मारायला जायला.